चला ना रे पोट्ट.
खाली उतरू आलो मग मी. तुम्ही समोर जा, मी खाली उतरून गाडी पाहतो आहे का. नाही पुढे जाऊन अति उतरू आपण.
कुठं आपल्याला जायचं?
गाडीच नसणार. आहे गाडीच नाही आहे ती.
कुठे त्या इव्हेंटवर जायचं का?
हाय हाय.
अबे इथं आहे ना रे वर्कशॉप.
दोन्ही गणमाळ असे झाले की त्यांनी बॉट बी नाही मारू शकत. एक एम आर दुसरी पी नाईन.
अबे अबे एक जण उतरला.
पोट्टे उतरले, पोट्टे उतरले. अरे मागे लोक टाक, लोक टाक,
तिच्या मायले छिनाल जे. अबे डायरेक्ट त्या भावाने हेडच घेतला ना रे इथं. छिनाल जे थांब ना, कुठे चालला?
लोक टाक, लोक टाक, लोक टाक.
हेडच घेतलं होतं डायरेक्ट मॅचला. अबे हे सुटलं होतं.
ती बाहेर उतरला तो.
अबे मी इथं घुसलो, मला आवाज आला आता
उतरला तो उतरला, माझ्या
I got
काहीतरी.
डोक्यावर उतरला येऊन.
supplies.
ज्ञानदाच्या डोक्यावर उतरला डायरेक्ट तो. उतरल्या उतरल्या दिला आणि त्याच्या भेजात गोया. लवंडीच्या म्हणा. इथं नाही, इथं नाही जमत म्हणा. तिकडे जे आहे तिकडे, इथं नाही. इथं हे केलं की खलास काम आहे म्हणा. इथं माझ्याच नाही बाळा, इथं राज्य आमचं आहे, आम्हीच आहोत इथं. इथं दुसरा कोण नाही आहे.
एक जण आला अजून.
कुठे
दोघांनी.
सहा जण झाले इथं.
एकाच ठिकाणी राहा, एकाच ठिकाणी राहा.
ऐकून आला. खलास खलास एक जण. दुसऱ्याने बंदूक चालवली इकून.
Marked a location. Marked a location.
ज्या कांडी टिंग टाकू घोड्याचं. कुठे दिसला का? दा मारला जाणं. आपण यायच्या
त्याच्यात एक्सटेंडेड मॅग आहे.
Marked an enemy's death crate.
मारायच्या पहिलेच मारलं जाणं. याच्यात एक्स्ट्रा मॅग आहेत रे लय सारे. दोन मॅग दिसल्या मला याच्यात.
On my way.
निकलते निकलते का आपण?
फोर एक्स पाहिजे का रे कोणाला? फोर एक्स आहे ती.
No four X, I have a four X.
आहे रे, आहे रे, आहे रे, एक जण आहे रे.
कुठे कुठे कुठे?
कुठे मार्क कर.
तो काय तो तो तो
खतम. छोटी बाई, छोटी बाई होती बाबा. कोण होती छोटी बाई? छोटी बाई. अबे एक जण अजून आहे, एक जण अजून आहे, अजून एक जण आहे.
अबे अजून एक आहे.
मारला का? मारला का?
Watch out. Watch out.
या
निकल करणार आहे तो पोट्ट्याला.
या घरात आहे ना. चल चल चल, रश मार. चल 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 चल, लवकर चल.
अबे तो आला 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 बाहेर आला. सही रे. खलास. अजून एक जण आहे का कोणी? खलास झाला.
नाही.
हो, एक जण आहे, एक जण आहे.
कुठे आहे?
इकडून बाहेरून येऊ राहिला, बाहेरून बाहेरून.
Watch out! Watch out!
बाहेरून? सही रे, सही रे. एक नंबर, एक नंबर.
थोडा बंदूक भरपूर आहे.
हा काय म्हटलं का?
दीडशे गोळ्या राहिल्या आता.
हम्म पी नाईन्टी तुझी दोनशे देतील ते.
ड्रॉप आहे, ड्रॉप ड्रॉप लुटू आपण. ड्रॉप वर असतात गोळ्या.
ड्रॉपवर झाला, ड्रॉपवर. त्याच्यात थ्री एक्स आहे रे बाई. लागते कोणाले?
त्याच्यात नाही.
नाही नाही, थ्री एक्स नाही पाहिजे, सिक्स एक्स पाहिजे आपल्याला.
चल चल रे. असेच ना.
I got supplies.
चाल बरं. यांच्या डोंगरात टेक टाकू घोड्याचं.
ड्रॉप आहेत कुठे पडून?
अरे बॉट तुम्हीच मारा आता. हे आता डायरेक्ट.
ड्रॉप काय माहित कुठे आहे.
विमान नाही येऊ राहिलं एखादं विमान.
Marked a location.
इथं उंचीवर घे, उंचीवर दिसते मग तो ड्रॉप कुठे आहे तर.
Marked a location.
अरे पाहिजे पी नाईन्टी त्या गोळ्या दिल्या नाही ते एखाद्या दुकानात चाबी नाही बाप.
चाबी नाही माझ वीस रुपये आहेत ना, घे शॉपवर घे.
ती नाही भेटत.
शॉपवर भेटते ना वाटते पी नाईन्टी
शॉप
ते भेटत नाही ना पी नाईन्टी.
काय.
नाही, गोळ्या नाही भेटत.
ड्रॉप लूट एखादा. नाही नाही.
तेच ना, ड्रॉप कुठे पडले पण.
ड्रॉप येऊ तर दे, आलाच नाही ना. यस.
एवढ्या मोठ्या मॅच मध्ये काय एकच ड्रॉप पडत असेल का?
शमनीचा ड्रॉप पडला पण नाही आता लोक.
गेले तिकून गेल्या पहाडात तिकून दिसते.
होईल.
थांब इथं दिसतेच आपल्याला.
Mobile
Marked a location. Marked a location.
पाहायचं का काय?
Watch out. Watch out.
आपलीच गाडी आहे ते. इथं नाही आलं कोणी. आपण जाऊ चार आहे.
जाऊ आपण.
तिथे गेलं की लवडा अंधारच पडते लवडा. काय आहे काय माहिती तिथं. अंधार की दुरून चांगले दिसते, जवळ गेलं की अंधार. अ, इमान आलं. हे हे, हे इमान वर आहे, आपल्या वरच आहे. थांब थांब,
नाही खाल्लं.
चल दे आता, चल दे त्याच्या मांग मांग. हे सोडलं इकडे, इकडे सोडला.
Marked a location.
बाप्पा
कुठं कोण आहे?
हे तिकडून कुठे राहते.
अबे दा तीनच जण राहील ना रे बा. हिच्या गाडी टेंट अबे तिघायच्या.
राहू दे मग.
चाल ना डायरेक्ट ड्रॉपवर चाल ना. अरे इकडे कुकडे घेऊन आला.
काय गोळ्या उठतात आपल्या त्या तीन जणांसाठी, राहू दे.
चल डायरेक्ट उठून जाट मारे येंगा. अरे उठ लवडा, पी नाईन्टी नाही आहे. सोडेल का नाही एकदम.
हे गणले का याच्यात द्यावे.
नाही, मागं पडता मागं पडता.
ए चाल चाल चाल, इकडे बोट्टा आहे, चाल.
Watch out.
अ, झाडू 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 झाडू, इथं झाडू आला.
अरे तिघ जण जाते.
अरे लवडा, मी कायले उतरलो चमन धरायले.
नॉक नॉक.
स्कोपचं बटन दाबा होतं, डायरेक्ट हे दाबलं होतं म्या. याचा गडी पाहिजे, गडी गडी गडी, याचा गडी पाहिजे. कुठे येतं? अय ते तिकून गोळ्या येऊ राहिल्या.
घरावर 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 घरावर.
Watch out.
घरावर आहे, घरा.
चल, चल, चल.
Watch out.
चल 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 चल.
थांब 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 थांब, बसायचं राहिलो, थांब एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
अबे लूट मग.
चल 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 चल.
रिव्ह्यू बी होते तोपर्यंत.
सरळ नको घेऊ, सरळ नको घेऊ, झकझक घे, झिकझॅक घे, मरीन एखादा आपला. अबे खालीच पडली ते. चल डायरेक्ट चला, डायरेक्ट चला, डायरेक्ट चला.
थांब, वरती करू राहिलो मी.
ये.
मॉली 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 वरती करू राहिलो मी.
मॉली नको करू ना, चाल ना.
थांब, दूर आहे, दूर आहे, दूर आहे.
अरे लवडा मास अंगावर टाकाव मॉली. अबे छे. अरे लवडा
चल.
थांब, माई हेल्थ किती कम केली लवडा.
खाली उतरला रे.
चाल ना डायरेक्ट रे. अबे मॉली आहे ना, थांब. जयाचं काम आहे आपलं. लवडा मॉली कायलेच टाकली, आपण चौक होतो आणि डायरेक्ट घुसून घातलं त्याला मारायले.
कधी आले?
तिच्या मायले सवय मॉलीच्यानं घोर झाला आपला पुरा. हात लाव रोहितदा. अरे लाव ना हातला. अरे हा. मॉलीच्यानं गंधा विषय झाला त्याला एवढा. डायरेक्ट घुसलोच तर आपण धडाधड आहे जवळ त्याची.
मी तीन नाईन्टीच्या गोळ्या घे.
कुठे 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 कोण आहे? अरे का गाडीत घालाव म्हणा आता हे. कुठे आहे आता एक जण? त्याच्या मायले जवळ इथं बग्गी दिसू राहील त्या लागेल.
Marked a vehicle. Marked a location.
चलता का?
तर ते पहिलेच राहते बुग्गी.
बग्गी आहे तिथे एक लाख. नाही चल.
हा ऐकून आला, हा ऐकून आला, हा ऐकून आला.
कुठे कुठे?
कुठे?
Watch out! Watch out! Watch out!
हा इकडे आला. गोळा गोळा गोळा.
बापरे, हिरो सारखा आहे, घोड्या नाही तो.
हो हे इकडे आहे चल. हा इथं घोडा आहे. चल तुकडं तुकडं घोडो बा याच्या ढोंगणात टाकू लाडो बा.
तू नाही तो घोडा.
तो इथं इथं इथं.
Marked a location.
अरे हिच्या मायला झव मला मारलं रे छिनालच्या ना. इथं इथं
Marked a location.
मार झाले सही रे. ये बा ये ये ढांग टांग ढांग टांग टांग ढांग टांग ढांग टांग टांग ढांग टांग ढांग टांग टांग ढांग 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 टांग ढांग टांग टांग.
Victory belongs to us. Belongs to us.
गप बिलकुल माहोल. लप करे वाल्यांची करे विनती होड बाची चढली नाही का रातची. लप करे वाल्या गप बिलकुल माहोल नाचो. टांग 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 टांग
एकशे पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर.
पाय रे शिवाजी महाराज, पाय रे.
टांग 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 टांग.
काय रे सूर्या.
आ लोडो बा आ आ अ अ अ अ उडी टांग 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 टांगण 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 टांग टांग नाचो टांग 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 टांग. लाश में लाश और गंदा लाश.
तुम्हाला तशा घरात स्मोक मॉली करायची टेक्निक सांगू का?
हम्म
खालून तुम्ही वरच्या मॉली करू शकता डायरेक्ट वरच्या मजला.
हम्म.
मी आता एक बॉम्ब खालीच मारला.
त्या मॉलीच्यानं किती गंदा विषय होता माया. मी मी अर्धा.
अगोदर.
लवट लवट.